जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, मुख्यमंत्री eknathshinde. राज्य मागासवर्गाचा मराठा सर्वेक्षण अहवाल सरकारकडे सादर करण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis देखील उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्य मागासवर्गाचा मराठा सर्वेक्षण अहवाल मंत्रिमंडळात सादर होईल. अहवालावर मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करून निर्णय घेतला जाईल. 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेतलं जाईल. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळेल. इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आयोगानं जलद गतीनं सर्वेक्षण पूर्ण केलं. कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळेल. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा प्रयत्न, सरकारची भूमिका स्पष्ट. टिकणारं आरक्षण देणार. 2.25 कोटींपेक्षा जास्त कुटुंबाचं सर्वेक्षण यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागासवर्गीय आयोगाचा हा अहवाल आता मंत्रिमंडळात बैठकीत ठेवला जाईल. त्यामध्ये चर्चा करून शासन निर्णय घेईल. त्यासाठी विशेष अधिवेशन 20 फेब्रुवारीला होईल असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
सरकार पूर्ण सकारात्मक आहे. पहिल्या दिवसापासून सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देत असताना ओबीसी समाजावर अन्याय न करता, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची काल होती, आज आहे आणि कायम आहे. त्यामुळे आता मागासवर्ग आयोगाने अहवाल सादर केलेला आहे. हा अहवाल कॅबिनेटमध्ये सादर केला जाईल, त्यावर चर्चा होईल आणि 20 तारखेला त्यासाठी आपण विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन मराठा समाज, मला विश्वास आहे, कारण जे मागासवर्ग आयोग जो आहे त्यांनी अतिशय मेहनतीने फार अगदी मायक्रो लेवलला जाऊन त्यांना जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले होते त्याप्रमाणे जवळपास 4 लाख लोक दर दिवशी डे नाईट काम करत होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्वेक्षणाचं काम झालेलं आहे. ओबीसीचं जे कुणबी दाखल्याचा विषय हा वेगळा आहे. कुणबी ज्यांच्या नोंदी, जो अधिकचा अगोदरचा कायदा आहे आणि ज्याच्या जुन्या नोंदी आहेत, 1967 पूर्वीच्या नोंदी आहेत, अशा लोकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात जस्टिस शिंदे समिती काम करत होती. आणि हे जे आरक्षण आहे हे मराठा समाजाला जे आपलं रद्द झालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये, त्या त्रुटी लक्षात घेऊन मागासवर्ग आयोगाने मराठा समाज कसा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, मागास आहे, ही वस्तुस्थिती मला वाटतं त्या अहवालामध्ये असेल, अशा प्रकारचा विश्वास आहे. अहवाल वाचल्यानंतरच सगळं डिटेलमध्ये आपल्याला बोलता येईल. जरांगेंना पण आवाहन केलेलं आहे की सरकार जेव्हा सकारात्मक असतं त्यावेळेस आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी सकाळी त्यांना आवाहन केलं आहे की सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह निर्णय घेत आहे, पॉझिटिव्ह भूमिका आहे, त्यामुळे आंदोलन मागे घेऊन सरकारला सहकार्य करावं आणि शेवटी सरकार हे त्या आपल्या सगळ्यांचं आहे, त्यामुळे सरकारची भूमिका सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची आहे आणि ती भूमिका आजही आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.